बुलंदावाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र पालगाव गायरान धारकांच्या न्यायासाठी रिपाई करणार जन आंदोलन चाळीस वर्षापासून कसत असलेल्या गायरान जमीन धारकांना बेदखल करू नये बातमी फुलंबरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री तालुक्यातील पालगावातील गायरान धारकांच्या न्यायासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील पालगाव ग्रामपंचायत हद्दीत गायरान जमीन सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे पासून म्हणजे मागील चाळीस वर्षापासून कसत आहे या जमिनीवर शंभर ते दोनशे कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो तर या गायरान जमिनीवर उदरनिर्वाह करणाऱ्यांना या शेतीव्यतिरिक्त दुसरे कोणतेही उपजीविकेचे साधन नाही मात्र शासन नाने या गायरान धारकांच्या जमिनीवर सौर ऊर्जा व इतर प्रकल्प बसवण्याची तयारी सुरू केली आहे शासनाच्या या कृत्यामुळे ही जमीन कसत असलेल्या ते कुटुंबावर उपासमारीची वेळ येणार आहे या अन्याय करू नये तसेच कुठल्याही प्रकारचा प्रकल्प यांच्या गायरान जमिनीवर अनुयायी नसताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेगड तालुक्याच्या वतीने लोकशाही मार्गाने जन आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदन कुलंब्री तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार संजय राऊत यांना देण्यात आले निवेदनावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष राजू प्रधान सुखदेव तानाजी नरवडे मधुकर त्र्यंबक तुपे अरुण आनंदा पगारे कडोबा त्र्यंबक तुपे शेषराव राजाराम नरवडे लक्ष्मण काशीनाथ शिरसाट काशीनाथ दशरथ नरवडे महादेव काशीनाथ नरवडे श्यामराव दशरथ नरवडे दिलावर साहेब खान पठाण संजय शेषराव गायकवाड विनायक दगडू पवार विठ्ठल लक्ष्मण नवतुरे दिनकर साबळे व इतर असंख्य गायरणधारकांच्या स्वाक्षऱ्या आहेत यावेळी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनासोबत माननीय न्यायालयाची नक्कल पोलीस ठाण्याची नक्कल ग्रामपंचायतीचा ठराव ई ची नक्कल तसेच सन एकोणीशे चौऱ्याऐंशी पासूनचे सर्व पंचनामे सोबत जोडून देण्यात आले रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा